तशी तर shepuchi bhaji लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाताना बरेच जण नाक तोंड मुरडतात. मग अशा वेळेस आपण ही shepuchi bhaji वेगवेगळ्या पद्धतीने केली तर सर्वजण अगदी आवडीने खातील. shepuchi bhaji बनवण्यासाठी इथे मी पाववाटी एवढी मूगडाळ दोन तासासाठी भिजत ठेवलेली आहे. आता ही डाळ भिजते आहे तोपर्यंत मी shepuchi bhaji स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. shepuchi bhaji घेताना आपल्याला फक्त याची पानं घ्यायची आहे आणि जर याचे देठ कोवळे असतील तर त्या देठांचा वापर इथे केला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त एवढेच की आपल्याला जाड जे देठ आहे तर ते इथे वापरायचे नाही, कारण की भाजी खाताना ते दाताखाली येऊन कचकच लागू शकतात. त्याचबरोबर असे हे देठ शिजायला सुद्धा जास्त वेळ लागतो. आणि इथे मी अगदी बारीक अशी ही shepuchi bhaji चिरून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात अगदी छान अशी हिरवीगार इथे shepu दिसत आहे. shepuchi bhaji ही खूप जास्त काळ टिकत नाही, ती लगेचच पिवळी पडायला सुरुवात होते. त्यामुळे shepuchi bhaji आणल्यावर लगेचच आपल्याला ती करणं आवश्यक असतं. आता shepuchi bhaji चिरून झालेली आहे तर दुसऱ्या बाजूला मी एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचबरोबर एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि त्याचं जाडसर असं वाटण इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे हिरवी मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकतात. दुसऱ्या बाजूला इथे तुम्ही बघू शकतात मूगडाळसुद्धा छान अशी भिजलेली आहे आणि ही shepuchi bhaji मी दोन ते तीन पाण्याने अगदी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. चला मग आता आपण लगेचच भाजी करायला घेणार आहोत. त्यासाठी कढई ही मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली होती. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहे. तर मोठे मी भाजीचे चमच्याचे दोन चमचे तेल यामध्ये घातलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यावर आपण जे हिरव्या मिरचीचे वाटण केलेले आहे तर ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून छान असे हिरव्या मिरचीचे वाटण परतवून घ्यायचे आहे आणि यामधला कच्चेपणा पूर्ण गेल्यावर त्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली अशी shepuchi bhaji घालायची आहे. आणि त्यानंतर लगेचच यामध्ये आपण घालणार आहोत ते म्हणजे भिजवलेली मुगाची डाळ. आणि आता आपल्याला सर्वप्रथम हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे, कारण की खालचे जे हिरव्या मिरचीचे वाटण आहे तर ते जळायला नको, यासाठी आपल्याला ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यामध्येच चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि थोडेसे यामध्ये मी पाणी घालणार आहे. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम अगदी आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे, कारण की आता आपल्याला ह्या भाजीमधली जी मूगडाळ आहे तर ती पूर्णपणे व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकतात की मूगडाळ छान अशी शिजत आलेली आहे. तर आपण हाताने दाबून ही मूगडाळ शिजली की नाही हे सुद्धा लगेचच चेक करणार आहोत. आपल्याला ही मूगडाळ शिजवायची आहे, पण तिचा आपल्याला अगदी जास्त असा गाळ होऊ द्यायचा नाही. तर बघू शकतात ही मूगडाळ थोडीशी अशी मला इथे कडक वाटते आहे, म्हणून मी अजून ही जी भाजी आहे तर ती दोन ते तीन मिनिटे पुन्हा वाफवून घेणार आहे. म्हणजे यामधली जी मूगडाळ आहे तर ती छान अशी शिजली जाईल.
आणि दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा आता आपल्याला ही मूग डाळ अशीच बोटावर घेऊन चेक करायची आहे आणि त्यावेळेस जर ती दाबल्या गेली तर समजायचे की ही मूग डाळ छान अशी शिजलेली आहे. तर आता पुन्हा मी इथे बघते आहे तर भाजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे बघा, दाबल्यावर लगेचच ही मूग डाळ मोडली जात आहे, पण अगदीच तिचा गाळ होत नाही. आणि आपल्याला ह्या भाजीसाठी अशाच पद्धतीची शिजलेली मूग डाळ हवी आहे. आता इथे बरेच जण शेपूच्या भाजीमध्ये हळदसुद्धा घालतात, पण मी इथे हळद घातलेली नाही, कारण की हळद घातल्यामुळे शेपूच्या भाजीचा रंग बदलतो आणि मला इथे हिरवीगार अशी shepuchi bhaji हवी होती, म्हणून मी अगदी यामध्ये हळद वगैरे काहीच घातलेली नाही. एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये अशी ही मूग डाळ घालून शेपूची चविष्ट अशी भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशी ही भाजी भाकरीबरोबर खाल्ली तर याची चव अजूनच वाढणार आहे. कोणतीही हिरवी भाजी ही भाकरीबरोबर खाल्ली ना तर ती चवीला अतिशय छान लागते. तशी तर shepuchi bhaji अगदी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते, कोणी पातळ करतं, कोणी अशी कोरडी करतं, पण मी या पद्धतीने तयार केलेली ही shepuchi bhaji तुम्हीसुद्धा एकदा घरी नक्कीच तयार करून बघा आणि ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला अशा पद्धतीची shepuchi bhaji माहीत होती का हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच साध्या सोप्या त्याचबरोबर झकास आणि नवनवीन recipe बघण्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत जाईल. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि झकास रेसिपीसोबत.